मित्र हो, नमस्कार. तुम्हाला माहीतच आहे, अवघ्या काही दिवसापूर्वी धुळ्याचं सरकारी विश्रामगृह किती गाजलं होतं. अहो, त्या नोटा नोटा खोके या विश्रामगृहाच्या एका खोलीमध्ये 1 कोटी 84 लाखाच्या नोटा आढळून आल्या होत्या आणि त्यामुळं एकनाथ शिंदे गटाचे आमदार मोठ्या चर्चेत सुद्धा आले, वादात सुद्धा सापडले. तसं पाहिलं तर अजूनही बघा, या नोटांना जी खोके खोके भरलेले जे आहे त्याला अजून कोणी मालक भेटलेला नाही. कोट्यावधीची रक्कम हो, पण कुणीच म्हणत नाही हे पैसे माझे आहेत म्हणून. <laughs> अहो, असं घडतं का कधी? एकनाथ शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांचे PA Kishore Patil यांच्या नावावर त्या विश्रामगृहामध्ये एक खोली बुक होती. उद्धव ठाकरे सेनेचे नेते अनिल गोटे यांनी हे प्रकरण उघडकीला आणलं. सगळा पर्दाफाश त्या अनिल गोटे यांनीच केला. अंदाज समितीतील आमदारांना वाटण्यासाठी विविध विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्याकडून ही मोठी रक्कम गोळा करण्यात आलेली होती आणि ही रक्कम त्यातलीच आहे, त्यातली काही रक्कम हलवण्यात देखील आलेली आहे असा आरोप अनिल गोटे यांनी केला. एकनाथ शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर हे या प्रकरणामध्ये अडचणीत आले. PAच्या खोलीमध्ये आढळलेली एवढी मोठी रक्कम कुणाची आहे, तिथं कोणी आणि कशासाठी आणून ठेवली होती, कोणाला दिली जाणार होती, त्याचं पुढं काय होणार होतं? अहो, अशा एका नाही अनेक प्रश्नाची उत्तरं अजून सुद्धा मिळालेली नाहीत. आता ती मिळतील का नाही हे सुद्धा सांगता येत नाही. त्यातच बघा, आता पुन्हा आणखी काही नवे प्रश्न निर्माण झाले. एकनाथ शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या PAच्या विश्रामगृहातील त्या खोलीमध्ये तब्बल, नीट लक्ष देऊन ऐका मित्रांनो, तब्बल 30,000 फाईल सापडल्या. 30,000. जिथं कोट्यावधीची रक्कम सापडते तिथंच ते 30,000 फाईल त्याही विश्रामगृहातील एका खोलीत. या एकूण प्रकरणाचा तपास पोलिसांनी आता बारकाईनं सुरू केलेला आहे. पोलीस हळूहळू हळूहळू बरोबर दिशेनं निघालेले आहेत असं दिसतंय तरी या फाईल आणि सापडलेले ते कोट्यावधी रुपये यांचा परस्पराशी काही संबंध आहे का हे मात्र आता पोलिसांना तपासून घ्यावं लागेल. या फाईलची प्राथमिक पडताळणी केली असता विविध रस्ते, पाटबंधारे, पिण्याच्या पाण्याच्या योजना, ग्रामीण भागातील विकास कामाच्या फाईल्स अशा प्रकारच्या हे सगळे या फाईल्स आहेत. महापालिका, जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम, पाटबंधारे विभाग, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा विविध विभागांशी संबंधित फाईल्ससुद्धा किशोर पाटील यांच्या ताब्यामध्ये होत्या. किशोर पाटील म्हणजे कोण? अर्जुन खोतकर यांचे PA, ज्याच्या नावावर ती खोली बुक करण्यात आली होती आणि ज्या खोलीत पैसे सापडले होते. आता या फाईलशी संबंधित अधिकारी आणि कंत्राटदार यांच्याशी संपर्क झाला होता का? काही व्यवहार झाला आहे का यामध्ये?
नक्की या फाईल्स तिथं कशासाठी, कुठले कुठले प्रकरणं होते आणि त्यावेळेला अंदाज समिती नेमकी तिथं येणार होती कामांची पाहणी तपासणी करण्यासाठी. आता हे सगळं तपासाचा भाग आहे, पोलिसांपुढे हे आव्हान आहे. 30,000 फाईलचा डोंगर पोलिसांना पोखरावा लागणार आहे. आणि आता नेमकं बघा, यातला दुसरा आरोपी या प्रकरणामधला एक ताब्यात घेतल्यामुळं या प्रकरणाला एकूण काहीतरी वेगळं वळण लागू शकतं. त्याचा संबंध थेट एखाद्या राजकीय नेत्याशी आहे का, याचीही सगळ्यांना उत्सुकता आता लागलेली आहे. उद्धव ठाकरे सेनेचे नेते अनिल गोटे यांनी जे आरोप केले त्याच्याशी या फाईल्स आणि रक्कम या सगळ्या गोष्टी बघा सगळं कसं मिळतं जुळतं आहे. त्यामुळं सध्या तरी या प्रकरणाचा तपास योग्य दिशेनं निघाल्याचं दिसतंय. तरी सरकारच्या विविध खात्याच्या 30,000 फाईल घेऊन शिंदे गटाच्या आमदाराचे हे PA विश्रामगृहाच्या खोलीमध्ये काय करत होते हो? कशासाठी एवढ्या फाईल्स तिथं आणल्या गेल्या होत्या? आणि त्याच खोलीमध्ये 1 कोटी 84 लाखाची रक्कम सापडते कशी? अहो बघा, तसं जर बघितलं तर कोणाला सुद्धा याचं उत्तर कळू शकतं, काय घडलं असेल याचा अंदाज येतो. आता फक्त ते तपास यंत्रणेला कळणं बाकी आहे एवढंच. अहो जिथे जिथे अशा नोटाचे आरोप झाले तिथे तिथे एकनाथ शिंदे गटाचे कोणी ना कोणी शिलेदार संशयात भरकटले. अशी सगळी प्रकरणं शिंदे गटाशीच निगडीत का असावीत? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.